खूप घरांमध्ये वास्तू पूजा झालेली नसते, आपण वास्तू शांत होत नाही, कारण काही वेळा ते घर अनेक लोकांकडनं आपण विकत घेतो.
हो.
अगदी पहिले मी ओनर असेनच असं नाही, मी थर्ड ओनर असते, फोर्थ ओनर असते, फा फिफ्थ ओनर असते.
हं. बरं.
तर तो वास्तुपुरुष बरेच वेळा पुरलेला असतो त्या घरामध्ये.
हो, हो.
मग समज मी वास्तुपूजा केली नसेल तर त्याला काही वेगळा मार्ग आहे आपल्या शास्त्रामध्ये का नाही?
हं. नाही, नाही. आता हे बघ, हा एक मुद्दा आहे. समजा तुझं घर मी घेतलं आणि तू vastushanti केली, तो वास्तुपुरुष तुझ्या नावाने तिथे निक्षेपित केलेला आहे.
हम्म.
तुझं बुडखं वेगळं, तुझं आडनाव वेगळं, तुझे आईबाबा वेगळे, तुझं गोत्र वेगळं. मी भलत्याच जातीचा, मी भलताच काय करी, माझं गोत्र वेगळं, सगळं वेगळं. तर तो तुझ्या गोत्राने तुझं संरक्षण करणारा तुझा वास्तुपुरुष आहे, तुझा स्वामी आहे, तुझ्या वास्तूचा स्वामी आहे. तो मला कसं काय मदत करेल? मग नाही, पुन्हा मी वास्तू जेव्हा घेतो तेव्हा मी पुन्हा vastushanti करायची. हवा तर तो जुना वास्तू तुम्ही काढू शकता किंवा दुसऱ्या रूममधल्या आग्नेय कोपऱ्यात स्थापन करू शकता किंवा आहे त्याच्यात तेज गागरीमध्ये काढलं जातं, नवीन वास्तूचं तेज परत त्यात भरलं जातं आणि तुमच्या नावाने त्याला सिद्ध केला जातो. ही आहे प्रोसेस. परंतु जो वास्तू विकत घेईल त्यांनी vastushanti त्याच्या आईवडिलांच्या वाडवडिलांच्या नावाने करून वास्तुपुरुषाला आग्नेय कोपऱ्यात स्थापित करायलाच पाहिजे.
अच्छा, म्हणजे वास्तुशांत पूजेला पर्याय नाही.
नाही, पर्याय नाही.
म्हणजे कारण आपण जसं म्हणतो ना की छोटे छोटे मार्ग असू शकतात.
नाही, मार्ग मार्ग बघा आता असं आहे ना की मूळ मुद्दा तोच आहे की वास्तुपुरुषाला सांगितलं की त्यातलं समाधान तू खा, त्यातला वास्तुपुरुष खा. आपण बघतो ना की बऱ्याचदा वास्तू नवीन जातात लोक आणि त्या कर्त्या पुरुषाचा ॲक्सिडेंट होतो, घरामध्ये कोणतरी मरतं, त्यात पैसा लागत नाही किंवा घरामध्ये पैसा राहत नाही किंवा स्थैर्य राहत नाही. वास्तुपुरुष माणूसच खातो असं नाही, तो तुमचा पैसाही खातो, तुमचं समाधानही खातो, तुमचं संसार सुखही खातो. मग ते खाऊ नये म्हणून तर त्याला स्थापन करायचं. मग बाकीचे तुम्ही ज्या उपाध्या करता वास्तुदोष नाशासाठी, त्याच्यापेक्षा सगळ्यात प्रभावी म्हणजे vastushanti करणं.